महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्रीकाळेश्वरी उर्फ काळुबाईची वार्षिक यात्रा पौष महिन्याच्या पौर्णिमेला असते तिला चाकंभरी पौर्णिमा किंवा चुडी पौर्णिमा असेही म्हणतात श्रीकाळेश्वरी देवी आदिमाया पार्वतीचेच रूप आहे ही देवी नवसाला पावणारी असल्याने नवस चुकते करणारे भाविक भक्त वर्षभर येत असतात समुद्रसपाटीपासून पाच हजार फूट उंचीवर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान झालेल्या काळुबाईचे स्थान भौगोलिकदृष्ट्या शंभू महादेवाच्या डोंगररांगेत पुणे व सातारा या दोन जिल्ह्यांच्या तसेच वाई बोरखंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीवर शिखरावर वसले आहे वाई शहराच्या उत्तरेकडे मांदार नावाचा पर्वत आहे तोच हा मांढरगड अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मांढरदेव येथे जाण्यासाठी साता याहून वैमार्गे तर पुण्याहून भूरमार्गे जाता येते शिवाय पूर्वेकडून शिरवळवरून लोहोंप झगलवाडी मार्गाने पायथ्यापासून पाऊलवाट आहे पायथ्याला झगलवाडीतही देवीचे छोटेखानी मंदिर आहे तेथून डोंगर चढण्यास प्रारंभ होतो मधल्या टप्प्यावर जाळीतल्या मसोबाचे कडक देवस्थान आहे त्याच्या डाव्या बाजूला एक थंड पाण्याचा झरा आहे त्यानंतरच्या टप्प्यावर मांडव्य ऋषींची पत्नी मंडाबाईचे दगडी मंदिर आहे स्थानिक लोक तिला मंडियाई असे म्हणतात या मंदिरासमोरच गोमुख तीर्थ हे जलकुंड आहे द्वापार युगाच्या अखेरीस दैत्यराजा रत्नासुराचा सेनापती ख्यासुराच्या त्रासापासून ऋषीमुनींची सुटका व्हावी म्हणून मंडाबाईने आदिमाया पार्वती देवीला हाक मारली होती म्हणूनच देवी तिच्या हाकेला धावून आली या युद्धात काळभैरवनाथाने देवीला सहाय्य केले पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री दैत्याला ठार केले मांढवविरुषींच्या नावावरून देवीचे नाव मांढरदेवी व गावाचे नाव मांढरदेव असे पडले त्यांनी हिरडाच्या झाडाजवळ आश्रम बांधून शंभू महादेवाची तपसाधना केली त्या ठिकाणी मंडेश्वर महादेवाचे मंदिर आहे त्यालाच मांडेश्वर असेही म्हणतात हे ठिकाण मंडाबाईच्या मंदिराच्या उजवीकडे थोड्या अंतरावर आहे शेवटच्या टप्प्यावर भव्य दोन महाद्वारे आहेत तेथून जवळपास एकशे पंचवीस पायऱ्या चढाव्या लागतात मध्यावर उजव्या बाजू श्रामभाग हनुमानाची पाच फूट उंचीची मूर्ती लागते मुख्य मंदिराचे सभामंडपात देवीच्या पराक्रमाचे प्रतीक असलेल्या सिन्हाचे दर्शन घडते गर्भगृह तीन खणांचे असून मधल्या खणात काळुबाईची दोन फूट उंचीची शेंदूर चर्चित महिषासुरमर्दिनी रूपातील चतुर्भुज अशी बेथी मूर्ती आहे एका हातात त्रिशूळ दुसऱ्या हातात घाल तिसऱ्या हातात तलवार ही शस्त्रे आहेत चौथ्या हाताने राक्षसाची शेंडी धरली आहे मूर्तीच्या समोर महादेवाची पिंड आहे मूळ मूर्तीवर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवून हिरवी साडी चोळी नेसवलेली असते हळदी कुंकाने आईचा मळवट भरलेला असतो भक्त आईची ओटी खण नारळाने भरतात देवीभक्तीची ज्योत अखंड रहावी म्हणूनच मंदिरासमोरच दोन मोठ्या दीपमाळा आहेत त्यांच्या उजवीकडे सेवक गोंजेबाबा गोविंद बुवा तरडावीकडे शिपाई मांगीरबाबा यांची मंदिरे आहेत याशिवाय गडावर मरीमाता लक्ष्मीआई बाबा तेली बाबा तसेच धावजी पाटील यांची स्थाने आहेत पश्चिमेला गडाच्या रक्षणासाठी लमाणांचा तांडा असून गडाला बावन्न वीरांचा वेढा आहे पौशी यात्रेच्या दोन दिवस आधी जागर छबिना व मुख्य दिवशी महाभिषेक पूजा केली जात असते या यात्रेत सासनकाठीचा व पालखीचा मान परंपरेप्रमाणे पायीवारी करणारे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील मौजे बोपगावच्या फडतरे यांना असतो गावोगावची भक्तमंडळी आईचा देवारा डोक्यावर घेऊन रूल ताशा हलगी संबळ झांजेच्या तालावर छबिना काढून डोंगर चढून येत असतात यात्रेला महाराष्ट्रसह देशभरातून लाखो भाविक हजेरी लावून नवस फेडत असतात शाकंभरी पौनिर्मेशिवाय नवरात्र उत्सवातही काळूबाईला मोठी यात्रा भरत असते काळूबाईच्या नावानं चांगभलं आणि बोलमांढरच्या काळीचं चा चांगभलं च्या गजराने सारा परिसर दुमदुमून जातो मंदिर देवीचे मंदिर कधी व कोणी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही पण मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे, बांध हे मंदिर बरेच प्राचीन असल्याचे सिद्ध होते सह्याद्री पर्वतरांगेतील एका उंच समुद्र सपाटीपासून सेहेचाळीसशे पन्नास फूट टेकडीवर हे मंदिर आहे ते साताऱ्यातून विस्की नी अंतरावर आहे मांढरदेवी काळुबाईचे मंदिर आहे मंदिर लहान असून त्यास सभामंडप व गाभारा आहे गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम करण्यात आहे कळस रेखीव असून त्यावर गाय सिंह यांच्या मूर्ती बसविलेल्या आहेत मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळा आहेत मुख्य मंदिराभोवती गोंजीबुवा मांगीरबाबा अशी देवी सेवक व राखणदार यांची मंदिरे आहेत तसेच मुख्य मंदिरासमोरील डोंगरात काही अंतरावर महासोबा देवाचं स्थान आहे काळुबाई मंदिर परिसर निसर्गरम्य असून वनराईने नटलेला आहे मूर्ती मांढरदेवी येथे देवीचे स्वयंभू स्थान मूर्ती असून मूर्ती चतुर्भुज आहे देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि तलवार आहे तर डाव्या हातात धाल आणि दैत्याची मान पकडलेली आहे देवी उभी असून एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे संपूर्ण मूर्ती शेंदूर लावलेला आहे देवीला बारामाही साडी नेसवलेली असते व इतर वेळी देवीच्या चेहऱ्यावर चांदीचा तर यात्रोत्सवात सोन्याचा मुखवटा बसविला जातो देवीचे वाहन सिंह हे आहे आख्यायिका सतयुगात मांढव्य ऋषी गडावर यज्ञ करीत होते या ऋषींमुळे गडाला मांढरगड नाव पडले त्यांचा यज्ञकार्यात लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता तेव्हा दैत्याचा त्रास कमी व्हावा आणि यज्ञकार्य सिद्धीस जावे म्हणून मांढव्य ऋषींनी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या करण्यास सुरुवात केली तेव्हा महादेव प्रसन्न होऊन पार्वतीची प्रार्थना करण्यास सांगितले पार्वतीची प्रार्थना करण्यास सुरुवात केली तेव्हा पार्वतीने प्रसन्न होऊन दैत्यवधासाठी अवतार घेईल असे सांगितले आणि दैत्यवधासाठी देवी कैलासातून या मांढरगडावर आली लाख्यासुराला महादेवाचा वर असल्याने दिवसा त्याचा वध करणे शक्य नव्हते तेव्हा देवीने लाख्यासुराचा वध करण्याचे ठरविले पौष पौर्णिमेच्या रात्री देवीने दैत्याला युद्धासाठी आवाहन केले आणि तुंबळ युद्ध करून मध्यरात्री लाख्यासुराचा वध केला व पुन्हा दैत्य निर्माण होऊ नये म्हणून लाख्यासुराचे सर्व रक्तप्राशन केले युद्धकार्य ओळखून देवी परत कैलासास निघाली आणि मांढरगड डोंगर चढून वर आली आणि ऋषींगमुनी व भक्तजनांकरिता इथेच स्थानापन झाली पांडव वनवासात जेव्हा या मांढरगडावर वास्तव्यास होते तेव्हा त्यांनी या मांढरदेवी काळूबाईचे पूजन केले होते अशी एक दंतकथा सांगितली जाते यात्रा उत्सव देवीने पौष पौर्णिमेच्या रात्री दैत्याचा वध केला आणि विजयी झाली म्हणून आजही पौष पौर्णिमेला देवीची मोठी यात्रा भरते या काळात लाखो भाविक देवीचे देवारे घेऊन गडावर येतात ढोल झांझी ही देवीची प्रमुख वाद्य आहेत भाविक गडावर चुली पेटवून देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात तसेच सेवकांना मासांहारी नैवेद्य दाखवतात पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री देवीचा मुखवटा पालखीत बसवून हजारो वाद्यांच्या गजरात देवीचा छबिना काढला जातो देवीचा छबिना हा यात्रोत्सवाचे मुख्य आकर्षण आहे